वृंदावनच्या पवित्र भूमीत भक्तीचा आणि साधनेचा दीप प्रज्वलित करणाऱ्या प्रेमानंद महाराजांची सध्या तब्येत चिंतेत टाकणारी आहे. प्रेमानंद महाराज म्हणजे केवळ एक संत नाहीये, तर लाखो लोकांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. त्यांच्या खाजगी आयुष्याचं बघितलं तर त्यांचा जन्म तीस मार्च एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी उत्तर प्रदेशच्या कानपूर जिल्ह्यातील सरसो या गावात अनिरुद्ध कुमार पांडे या नावाने झाला. लहानपणापासूनच त्यांना आध्यात्मिकतेची ओढ होती. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी संसारिक जीवनाचा त्याग करून ब्रह्मचारी जीवन स्वीकारलं आणि वृंदावनमध्ये shri hit राधा केली कुंज आश्रम येथे स्थायिक झाले. इथूनच त्यांनी राधाकृष्ण भक्ती, प्रेम आणि साधनेचा प्रसार सुरू केला. सध्या मात्र महाराजांची प्रकृती गंभीर आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्याचं समोर आलं. त्यांनी स्वतः एका व्हिडिओद्वारे सांगितलं की प्रेमानंद तर निघून जाईल, पण राधानाम सदैव सर्वांबरोबर राहील. हे वाक्य ऐकून त्यांच्या लाखो भक्तांच्या डोळ्यात अश्रू आले. अनेक ठिकाणी भक्त मंडळींनी त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना सुरू केल्या. इतकंच नव्हे तर बिग बॉस फेम एजाज खानसह अनेक जणांनी किडनी दान करण्याची तयारी सुद्धा व्यक्त केली. डॉक्टरांनी उपचार सुरू ठेवले आहेत आणि सध्या ते वृंदावनमध्ये विश्रांती घेत आहेत. प्रेमानंद महाराज नेहमी सांगतात की जीवनात खरा आनंद मिळवायचा असेल तर बाह्य पूजा किंवा व्रतांपेक्षा मनातील शुद्धता आणि प्रामाणिक भक्ती अधिक महत्वाची आहे. त्यांनी एकदा करवा चौथ बाबत सांगितलं होतं की व्रतानं कोणाचं आयुष्य वाढत नाही, पण त्या दिवशी केलेली श्रद्धा आणि प्रेम हेच देवापर्यंत पोहोचतं. त्यांच्या प्रवचनांमधून नेहमी एक गोष्ट स्पष्ट होते की धन, यश किंवा कीर्ती यात सुख नाही, खरं सुख आहे अंतकरणातल्या शांतीत आणि प्रभूच्या नामस्मरणात. आज त्यांच्या आरोग्याबद्दल काळजी वाटते, पण त्यांच्या विचारांचा प्रकाश अजूनही तसाच तेजोमय आहे. महाराजांच्या आश्रमात आजही भक्तांची गर्दी आहे. त्यांची एक झलक पाहण्यासाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी लोक तासन तास थांबतात. वृंदावनमध्ये त्यांच्या माधुकरी परंपरेमुळे लोकांच्या घरी जाऊन ते प्रेम आणि प्रसाद वाटतात. हीच त्यांची खरी नम्रता आहे. आज या कठीण काळात त्यांच्या भक्तांना एकच गोष्ट प्रेरणा देते की महाराजांचं शरीर नश्वर आहे, पण नाम अमर आहे. म्हणूनच त्यांनी शिकवलेली एक साधी गोष्ट लक्षात ठेवावी की दररोज काही क्षण शांत बसा आणि राधाकृष्णाचं नाव घ्या, कारण भक्ती हीच खरी औषध आहे आणि प्रेम हेच खरं समाधान आहे. प्रेमानंद महाराजांचं शरीर कदाचित आज थकलं असेल, पण त्यांच्या विचारांचं तेज, त्यांच्या वचनांचा प्रकाश आणि त्यांच्या भक्तीची ताकद अजूनही अमर आहे. तर तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओ बाबत नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.